दादा लाड तंत्र आणि कापूस सघन लागवड पद्धत यामध्ये फरक काय आहे व त्या ठिकाणी साम्य काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या वर्षी अतिघन लागवड पद्धतीने कापसाची लागवड केलेली होती आणि त्याच्यामध्ये आपल्याला एकरी 14 क्विंटलचा ॲव्हरेज आपण त्या ठिकाणी काढलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे कापूस सघन लागवड पद्धतीवर विद्यापीठाचं मार्गदर्शन कशा पद्धतीने आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात एक प्रश्न आहे की दादा लाड तंत्र व सघन कापूस लागवड पद्धत ही सारखीच आहे का, काय याच्यामध्ये काही फरक आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सघन कापूस लागवड पद्धतीमध्ये एकरी झाडांची संख्या जास्त बसवायची असते. त्याचबरोबर दादा लाड तंत्रामध्ये देखील आपल्याला एकरी झाडांची संख्या जास्तच बसवायची असते आणि त्याच्यामध्ये एकरी जी झाडं आहे ती 14,000च्या पुढं या ठिकाणी बसत असतात. दोन्ही पद्धतीमध्ये झाडाची संख्या ही जास्त बसवणे हेच उद्दिष्ट असतं. त्याचबरोबर प्रति एकरी झाडांची संख्या जास्त बसून त्याची वाढीचं व्यवस्थापन हे दोन्ही पद्धतीमध्ये केलेलं असतं. सघन कापूस लागवड पद्धतीमध्ये विद्यापीठाच्या शिफारशीनुसार, मार्गदर्शनानुसार आपल्याला जे वाढीचं व्यवस्थापन आहे ते त्या ठिकाणी आपल्याला PGRचा उपयोग करून रोखणं हे महत्त्वाचं आहे. त्यांची शिफारस ही आपल्याला या ठिकाणी PGRचा उपयोग करूनच त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर याचा वापर, PGRचा वापर आपल्याला वाढरोधकाचा वापर 45-50 दिवसादरम्यान सर्वप्रथम व नंतर 20 दिवसांनी परत एकदा करायचा आहे. त्याचबरोबर दादा लाड तंत्रज्ञानामध्ये आपल्याला 60-65 ते 70 दिवसादरम्यान आपल्याला शेंडे खुडणीची या ठिकाणी करावी असं या ठिकाणी दादा लाड यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर आपल्याला दादा लाड तंत्रज्ञानामध्ये जी गळफांदी आहे ती या ठिकाणी काटावी लागते, कापावी लागते, काढावी लागते. त्याचबरोबर सघन लागवड पद्धतीमध्ये अशी कोणतीही शिफारस या ठिकाणी केलेली नाही, त्यामुळे हा एक मुख्य फरक या ठिकाणी आढळतो. त्याचबरोबर खताचं जे नियोजन आहे ते विद्यापीठाने या ठिकाणी हेक्टरी जी मात्रा आहे ती NPKची 150 75 75 अशी दिलेली आहे. त्याचबरोबर दादांनी खताची मात्रा थोडी कमी प्रमाणात या ठिकाणी सांगितलेली आहे. असा फरक या ठिकाणी दादा लाड तंत्र व कापूस सघन लागवड पद्धतीमध्ये या ठिकाणी आहे. दोन्ही पद्धतीचं उद्दिष्ट हे उत्पादन वाढीचं आहे आणि दोन्ही पद्धती खूप अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन आपलं वाढवणार आहेत. कोरडवाहूमध्ये वरदान ठरणाऱ्या या दोन्ही पद्धती आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर आपण जे यावर्षी देखील आपण लागवड करणार आहोत ती देखील तुम्ही माहिती बघू शकता. सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवर टाकत असतो आणि मागच्या वर्षी देखील आपण लागवडीपासून ते शेवटपर्यंत या ठिकाणी व्हिडिओ टाकलेले आहेत. त्यामुळे शेतकरी असाल तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.